नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब पूर्व परीक्षेचा दिनांक तेरा मे दोन हजार अठरा साली झालेला आपला पेपर सुरू आहे, संयुक्त परीक्षेचा दोन हजार अठरा सालचा. तर हा सेट एचा पेपर होता. तर या अगोदर या पेपरचा आपण भाग एक पाहिला होता, ज्यामध्ये आपण त्याची सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिले होते, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आपण आज इथे पुढचा भाग पाहणार आहोत, म्हणजे भाग दोन पाहणार आहोत. तर या पुढच्या भागामध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया आजच्या या आपल्या भाग दोन मधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक सव्वीस तुम्ही इथे पाहू शकतात. कालानुक्रमे रचना करा, म्हणजे काळानुसार आपल्याला इथे आपल्याला योग्य आपल्याला पर्याय निवडायचे आहेत, म्हणजे काळानुसार घटना इथे क्रम आपल्याला लावायचा आहे. तर काय काय दिले, दुसरी गोलमेज परिषद दिलेला आहे, तर ही एकोणीसशे एकतीसला झाली, डिसेंबर एकोणीसशे एकतीसला झाली. तर नेहरू अहवाल जो आहे तर तो एकोणीसशे अठ्ठावीस सालचा आहे. त्यानंतर इथे जर तुम्ही पाहिलं गांधी आयर्विन करार पाच मार्च एकोणीसशे एकतीसचा आहे, म्हणजे दुसरी गोलमेज परिषद व्हायची होती त्याच्या अगोदरचा आहे, काही महिन्यांपूर्वी गांधी आयर्विन करार. आणि जातीय निवाडा जो आहे तर तो एकोणीसशे बत्तीसचा आहे. तर लक्षात घ्या, इथे जर तुम्ही मग क्रम लावला तर पहिल्यांदा नेहरू हल अहवाल जो आहे तर तो एकोणीसशे अठ्ठावीसचा येणार, त्यानंतर गांधी आयर्विन करार आणि त्यानंतर दुसरी गोलमेज परिषद आणि शेवटी जातीय निवाडा, म्हणजे बी सी ए डी हे ऑप्शन तुमचे योग्य कालानुक्रम असणार आहेत. तर जे की आपल्याला ऑप्शन तीनमध्ये दिलेलं आहे तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तावीस. तर काय दिले आपल्याला इथे, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात होळकर तटस्थ होते, म्हणजे होळकर बंधू म्हणजे होळकर जे होते तर ते तटस्थ होते, परंतु त्यांच्या संस्थानातील पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी शिपायांची बंडे झाली होती? तर लक्षात घ्या, मध्य प्रदेशमध्ये होळकर होते, तर त्यावेळेस ते जे आहे तर ते अठराशे सत्तावन्नच्या उठावात सक्रिय होते, म्हणजे तटस्थ राहिलेले होते ते. पण त्यांच्यातील काही जी संस्थाने होती अशी की जेथे जे आहे तर ते शिपायांनी बंड पुकारले होते. तर त्यापैकी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, भोपाळ, महू, इंदोर आणि चार नंबरमध्ये काय दिले, महिदसी. तर ही चार जी ठिकाणे आहेत तर या ठिकाणी शिपायांनी बंड केले होते. तर यापैकी कोणते म्हणजे ह्या चारपैकी कोणते ठिकाणे आहेत तर ते त्या ठिकाणी त्यांनी बंड केले होते. तर त्यामध्ये तुम्ही जर पाहिले तर महू या ठिकाणी एक बंड करण्यात आलेलं होतं आणि इंदोर या ठिकाणी, महू आणि इंदोर ही दोन जी ठिकाणे आहेत, तर भोपाळ आणि महिदसी या ठिकाणी नाही, तर फक्त महू आणि इंदोर या ठिकाणी आत अठराशे सत्तावन्नचा उठाव होता, त्यावेळेस शिपायांनी जे आहे तर ते बंड केले होते महू व इंदोर या ठिकाणी, म्हणजे बी व सी फक्त जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. प्रश्न म्हणजे ऑप्शन दोन याचं योग्य ॲन्सर असेल.
पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये भारताचा प्रथम हाय कमिशनर म्हणून टिंबटिंब याची नेमणूक करण्यात आली होती. तर लक्षात घ्या, एकोणीसशे वीसमध्ये म्हटलेलं आहे. तर तुम्ही पाहिलं असेल एकोणीसशे एकोणीसला मॉन्टेस्क्यू चेम्सफोर्ड कायदा आला होता. म्हणजे एकोणीसशे वीसमध्ये मॉन्टेस्क्यू जो होता तर तो भारत मंत्री पदावर होता, म्हणजे हे तर ऑप्शन असणार आहे. आणि चेम्सफोर्ड जे होते तर ते गव्हर्नर पदावर होते, म्हणजे हे देखील ऑप्शन कट झालं. राहिलं फक्त सिडनी रौलेट आणि सर विल्यम मेयर. तर रौलेट जो आहे तर तो एकोणीसशे वीस अगोदर आता रौलेट ॲक्ट जो आहे तो तुमचा त्याच्याशी संबंधित आहे, म्हणजे हा देखील ऑप्शन कट झाला. तर राहिला कोणता, फक्त एकच पर्याय, सर विल्यम मेयर. तर ह्या सर विल्यम मेयर यांची एकोणीसशे वीसमध्ये भारताचा पहिला जो हाय कमिशनर आहे, तर लक्षात घ्या पहिली जी व्यक्ती असते त्यावर प्रश्न विचारले जातात. तर पहिला हाय कमिशनर त्यावेळी जे आहे तर एकोणीसशे वीस साली तर सर विल्यम मेयर यांची नेमणूक करण्यात आली होती भारताचा प्रथम हाय कमिशनर म्हणून एकोणीसशे वीसमध्ये. ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणतीस, अठराशे त्र्याहत्तरमध्ये बंगालमधील कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी श शेतकऱ्यांची संघटना जी आहे तर ती स्थापन केली होती. म्हणजे अठराशे त्र्याहत्तरमध्ये कोणत्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची संघटना स्थापन केली होती, तर तो कोणता जिल्हा आहे, तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची संघटना स्थापन केली होती अठराशे त्र्याहत्तरमध्ये बंगालमध्ये. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर पबना जो जिल्हा आहे बंगालमध्ये, तर या पबना जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी जी आहे तर ती संघटना स्थापन केली होती. तरी ऑप्शन चारमध्ये दिले त्याचं आपलं ॲन्सर असणार आहे. पबना हा जो जिल्हा होता पश्चिम बंगालमधील, तिथे अठराशे त्र्याहत्तरमध्ये शेतकऱ्यांनी स्वतःचीच संघटना स्थापन केली होती, शेतकरी संघटना पबना या जिल्ह्यात. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तीस, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? तर लक्षात घ्या, भारत जेव्हा आपलं म्हणजे स्वातंत्र्य झालं होतं एकोणीसशे सत्तेचाळीसला, तर त्यावेळेस काही जी संस्थानं होते जसे की हैदराबाद होते, जुनागड होते, त्याप्रमाणे काश्मीर, ही जी संस्थाने जी आहेत तर ती अजून भारतामध्ये विलीन झाली नव्हती. तर ती एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर परत विलीन करण्यात आली होती. तर ही संस्थाने विलीन करण्यासाठी काहीतरी ऑपरेशन राबवली होती. तर त्यापैकीच एक आहे ऑपरेशन पोलो, जे की महत्त्वाचं असं हैदराबाद जे संस्थान होतं, मोठं संस्थान, ते भारतामध्ये विलीन म्हणजे निजाम जो होता हैदराबादचा त्याच्या विरुद्ध जे आहे तर ते ऑपरेशन पोलो राबवण्यात आलं होतं. तर निजाम तो एकत्र यायला तयार नव्हता. त्याचं म्हणणं होतं की आम्हाला पाकिस्तानात द्या, पण पाकिस्तान तुम्ही पाहिलं असेल तर इथे हैदराबाद आहे आणि इथे भारताचं आपलं सगळं राज्य आहे आणि परत इकडे पाकिस्तान. म्हणजे त्याचं म्हणणं होतं की त्याला पाकिस्तानात पाहिजे, पण कसं करणार ना, इथे तर आपला भारत देश होता सगळा. त्यामुळे ते जे आहे तर त्याच्या विरुद्ध जे आहे तर ते ऑपरेशन पोलो ते हैदराबाद संस्थान विलिनीकरणासाठी राबवण्यात आले होतं. ऑपरेशन पोलो जे की हैदराबाद या संस्थानासाठी राबवण्यात आलं होतं भारताकडून. तर पहिलं जे संस्थान होतं तर फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जुनागड हे विलीन करण्यात आलं. त्यानंतर सतरा सप्टेंबर तुम्हाला माहिती आहे मराठा मुक्तीसंग्राम दिन जो आहे तर तेच ते मराठा जो भाग होता तर त्यावेळेस मराठवाडा तो ह्याच्यामध्ये होता, हैदराबाद संस्थान होता. तर त्यावेळेस सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसलाच हा हैदराबाद संस्थान जे आहे तर ते भारतात विलीन करण्यात आलं. आणि काश्मीर जे आहे तर ते दोन महिन्यानंतरच म्हणजे भारत स्वातंत्र्य झाला त्याच्या दोन महिन्यानंतर सत्तावीस ऑक्टोंबरला सत्तावीस ऑक्टोंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला काश्मीरचं विलिनीकरण करण्यात आलं होतं. म्हणजे स्वातंत्र्यानंतर लगेच दोन महिन्यानंतर, म्हणजे हे पहिल्यांदा काश्मीर विलीन करण्यात आलं, नंतर जुनागड आणि नंतर काही दिवसांनी हैदराबाद, असा क्रम देखील विचारला तरी तुम्ही सांगू शकता. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकतीस, पुढील नियतकालिके कोणी सुरू केली होती? तर आता इथे तीन नियतकालिके दिलेली आहेत. तर विद्यार्थी आहे, काँग्रेस आहे आणि साधना आहे. तर लक्षात घ्या, लेखक, नियतकालिके, वर्तमानपत्रे म्हणजे हे सा जे कोणी तुमचे जे समाजसुधारक होऊन गेले तर त्या संबंधित महत्त्वाचे असे ते कोणत्या नियतकालिकेत लिखाण करत होते, त्याचे संपादक कोण होते व कुठून प्रकाशन होत होते हे तुम्ही करून जावं. तर असाच एक प्रश्न आहे हा नियतकालिकांवरती. तर विद्यार्थी, काँग्रेस आणि साधना ही जी आहे तर ती कोणाची नियतकालिके आहे तर ती साने गुरुजी यांची आहेत. लक्षात घ्या, साने गुरुजी यांची जी आहे तर ती नियतकालिके प्रसिद्ध होती, काँग्रेस, साधना आणि विद्यार्थी. म्हणजे ऑप्शन चारमध्ये दिले त्याचं आपलं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक बत्तीस. तर काय दिले आपल्याला इथे जोड्या जुळवायचे आहेत. तर आता इथे काय दिले आपल्याला कीचक वध. तर आता कीचक वधाशी संबंधित कोण आहे तर कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचा आहे कीचक वध. त्याप्रमाणे स्वदेशी तुम्ही जर पाहिलं तर ते कोणाचं आहे तर ते गणेश बल्लाळ फणसाळकर. कोणाचं आहे? गणेश बल्लाळ फणसाळकरांचं. वंगभंगशी संबंधित कोण आहे तर वासुदेव पुरुषोत्तम साठे हे आहेत. आणि भीमराव जे आहेत तर ते लक्ष्मण नारायण जोशी. तर मग हे नाटकी किंवा हे जे आहे तर ते याच्याशी संबंधित लोक जे आहेत तर ते हे ते आपल्याला निवडायचं होतं. म्हणजे तीन एक दोन चार याप्रमाणे या जोड्या योग्य असतील तर ते तुम्हाला पर्याय क्रमांक एक मध्येच दिलेला आहे, तीन एक दोन चार. म्हणजे कीचकवधाशी संबंधित कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर, स्वदेशी गणेश बल्लाळ फणसाळकर, त्याप्रमाणे वंगभंग वासुदेव पुरुषोत्तम साठे आणि भीमराव लक्ष्मण नारायण जोशी. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी कोणते सन्मान महर्षी धोंडो केशव कर्वे यांना दिले होते? तर लक्षात घ्या, महर्षी धोंडो केशव कर्वे असे समाजसुधारक आहेत जे की महाराष्ट्राचे पहिले समाजसुधारक आहेत, ज्यांना मा आणि महाराष्ट्राचे पहिली व्यक्ती आहे व्यक्ती आहे ज्यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. तर कधी मिळालेला होता त्यांना? त्यांच्या जन्मशताब्दी वर्षी म्हणजे एकोणीसशे अठ्ठावन्नला त्यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला होता आणि एकोणीसशे बासष्टमध्ये त्यांचा मृत्यू झालेला होता. तर एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांना भारतरत्न तर मिळालेला होता.
तर त्याबरोबर आता इथे आता भारतरत्न तर मिळालेच आहे, तर खाली बीमध्ये दिले पद्मविभूषण, डिलीट आणि एल एल डी. तर हे बी, सी, डी आणि ए हे असे चार पर्याय दिलेले आहेत. तर त्यापैकी कोणकोणते सन्मान त्यांना मिळालेले आहेत असा हा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, हे चारही सन्मान आहेत. डिलीट ही पदवी देखील त्यांना मिळाली होती, एल एल डी मिळाली होती आणि पद्मविभूषण देखील आपला महाराष्ट्राचा जो सर्वोच्च पुरस्कार आहे पद्मविभूषण हा देखील त्यांना मिळालेला आहे. तर भारतरत्न, पद्मविभूषण, डिलीट आणि एल एल डी चारही पुरस्कार प्राप्त करणारे हे समाजसुधारक आहेत. महर्षी धोंडो केशव कर्वे विधवा महिलांसाठी त्यांनी अभूतपूर्व असे योगदान दिलेले आहे. ए बी सी डी चारही जे आहेत तर ते पर्याय योग्य ठरतील. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौतीस, कोल्हापूर प्रजा परिषदेची स्थापना टिंबटिंब आणि टिंबटिंब यांच्या प्रयत्नांनी झाली. तर कोल्हापूर प्रजा प प्रजा परिषद आहे तर याची जी स्थापना होती तर ती माधवराव बागल आणि रत्नाप्पा कुंभार. लक्षात घ्या, माधवराव बागल आणि रत्नाप्पा कुंभार या या दोघांच्या प्रयत्नाने जे आहे तर ती कोल्हापूर प्रजा परिषदेची स्थापना कोल्हापूर येथे करण्यात आली होती. माधवराव बागल आणि रत्नाप्पा कुंभार. लक्षात ठेवा, ऑप्शन एक जे आहे तर ते आपले योग्य ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पस्तीस, तर कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर. तर आत्ताच हे वरच्या एका प्रश्नात आपण पाहिलं कीचकवध जो आहे तर तो यांनी लिहिलेला आहे नाटक, तर तेच जे आहे तर ते कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर. म्हणजे वरचे प्रश्न आणि खालचे एकमेकाची काही संबंध असतात, तर लक्ष देऊन सोडवलं पाहिजे आपण. तर कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर टिंबटिंब यांचे अनुयायी झाले, म्हणजे सुरुवातीला नव्हते पण नंतर झाले होते. तर कोणाचे? महात्मा गांधी यांचे, म्हणजेच मोहनदास करमचंद गांधी यांचे ते परत जे आहे तर ते अनुयायी बनले होते कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर. ऑप्शन तीन जे आहे तर ते आपले योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक छत्तीस, विष्णू बाबा ब्रह्मचारी आणि मिशनरी यांच्यातील वाद टिंबटिंब या पुस्तकात आढळतो. तर लक्षात घ्या, विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि मिशनरी यांच्यातील जो वाद आहे तर तो समुद्र किनारीचा वादविवाद म्हणून ओळखला जातो. हे जे पुस्तक आहे त्यावरचं समुद्र किनारीचा वादविवाद, विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि मिशनरी या लोकांतील वाद जो आहे तर तो समुद्र किनारीचा वादविवाद म्हणून या पुस्तकात जो आहे तर तो आढळतो. ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सदोतीस सदोतीस राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष. तर लक्षात घ्या, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाली होती. तर याचे पहिले अधिवेशन जे आहे तर ते मुंबई येथे भरलं होतं आणि त्याचे अध्यक्ष जे होते तर उमेशचंद्र बॅनर्जी. तर यांनी राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेची जी मूलभूत उद्दिष्टे सांगितली तर ती कोणती होती? तर लक्षात घ्या, सुरुवातीला जे अध्यक्ष होते उमेशचंद्र बॅनर्जी त्यांनी काही राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना का केली आहे याबद्दल काही मूलभूत उद्दिष्टे सांगितले होते. म्हणजे कोणत्या हेतूने ती जे आहे तर ती राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना करण्यात आलेली आहे. तर ए मध्ये दिले सामाजिक समता आणि असमानता. तर हे जे उद्दिष्ट नव्हतं तर दोनच उद्दिष्ट होती त्यांची, राष्ट्रीय भावना, आपल्या देशातील लोकांच्या राष्ट्रीय भावना आणि ऐक्य भावनेचा विकास व दृढीकरण करणे. म्हणजे ऐक्य त्यावेळेस जास्त नव्हतं भारतीय लोकांमध्ये, तर ते ऐक्य निर्माण करण्यासाठी याची स्थापना करण्यात आली होती आणि राष्ट्रीय भावना जागृत करणे म्हणजे राष्ट्रीय भावना आणि ऐक्य भावनेचा विकास आणि दृढीकरण. तर धर्मनिरपेक्ष हे ते हे त्यामध्ये नव्हतं, तर आपल्या भारतीय संविधानात हे शब्द ॲड करण्यात आले परत. तर जे राष्ट्रीय काँग्रेसचे जे महत्त्वाची उद्दिष्टे होती सुरुवातीला स्थापनेमागील, तर ती राष्ट्रीय भावना म्हणजे चांगली करणे आणि ऐक्य भावनेचा विकास आणि दृढीकरण करणे, हे दोन जे आहे तर ती त्यांनी सांगितली होती काँग्रेसच्या स्थापनेची मूलभूत उद्दिष्टे. लक्षात घ्या, ऐक्य भावनेचा विकास व दृढीकरण आणि राष्ट्रीय भावना म्हणजे बी व डी जे आहे तर ते आपले योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अडतीस, कलकत्त्यात सुप्रीम कोर्टाची स्थापना कोणत्या कायद्याने करण्यात आली होती? तर लक्षात घ्या, कलकत्त्याचे सुप्रीम कोर्ट जे आहे तर त्याची स्थापना जी आहे तर ती सतराशे त्र्याहत्तरचा जो रेग्युलेटिंग ॲक्ट आला होता तर त्या सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टने जे आहे तर ती सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आली होती. सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स इंडिया ॲक्ट जो आहे तर तो कंपनीच्या कारभारावरती किंवा आलेले अडथळे किंवा त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठीचा सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स इंडिया ॲक्ट होता. आणि हा जो पहिला ॲक्ट होता रेग्युलेटिंग ॲक्ट, यानुसार काय करण्यात आलं होतं, गव्हर्नरचं गव्हर्नर जनरल असं जे आहे तर ते पद करण्यात आले होतं आणि वॉरेन हेस्टिंग जे आहे तर ते पहिले होते. आणि सतराशे त्र्या त्र्यान अठराशे तेराचा एक चार्टर ॲक्ट आहे, म्हणजे दर वीस वर्षांनी परत हे कायदे होत गेले. ते सतराशे त्र्याण्णवचा झाला, नंतर अठराशे तेरा तेराचा झाला, नंतर अठराशे तेहतीस आणि अठराशे त्रेपन्नपर्यंत हे कायदे होते. तर इथे सुप्रीम कोर्ट म्हटलेलं आहे. तसेच आपलं जे हायकोर्ट जे आहे तर त्याची जी स्थापना करण्यात आली मुंबई, मद्रास आणि कलकत्ता येथे, तर ती अठराशे एकसष्टच्या कायद्याने करण्यात आली, म्हणजे अठराशे एकसष्ट साली करण्यात आली होती, हे देखील लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणती विधाने जी आहेत कोणती जोडी बरोबर आहे? लक्षात घ्या, चार जोड्या दिलेल्या आहेत, एक दोन तीन चार, तर यापैकी कोणती जोडी बरोबर आहे या चारपैकी आपल्याला निवडायची आहे. म्हणजे चार जोड्यापैकी एक जोडी बरोबर आहे तुमची, तर ती जोडी आपल्याला इथे निवडायची आहे. तर लक्षात घ्या, बागची, बागची हे काय आहे तर प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट इन इंडिया जी केली जाते तर त्याला बागची असं, म्हणजे बागची जी आहे तर ती प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट इन इंडिया ह्याच्याशी संबंधित आहे. जी पहिली जोडी जी आहे तर ती तुमची जी आहे तर ती बरोबर आहे, म्हणजे बाकीचे तीन जर ते आहेत तर ते नेमक्या चुकीचे असणार आहेत. तर S Gopal emergency of Indian nationalism हे चुकीचे आहे, Anil Seal problem and politics of British in India हे देखील चुकीचं आहे आणि हिरालाल सिन्हा म्हणजे हे तिन्ही जे चुकीचे आहेत तर बघण्याची गरज नाही. फक्त बागची जी आहे तर ती प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट इन इंडिया याच्याशी संबंधित आहे, हे तुम्ही फक्त लक्षात ठेवा, तेच आपले योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चाळीस, तर बंदी जीवन ही पुस्तिका कोणी लिहिलेली आहे? तर लक्षात घ्या, हे पुस्तक आहे तर ते जेलमध्ये लिहिलेलं आहे. तर कोणी लिहिलेलं आहे? तर सच्चिंद्रनाथ सन्याल यांचं हे पुस्तक आहे बंदी जीवन. म्हणजे पुस्तके आणि लेखक यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत. तर महत्त्वाचे जे इतिहासातल्या घटना आणि त्यातले संबंधित व्यक्ती आणि त्या संबंधित व्यक्तींनी लिहिलेली पुस्तके हे तुम्ही लक्षात ठेवा, त्यावर प्रश्न विचारला जातो. तर बंदी जीवन जे आहे तर ते सच्चिंद्रनाथ सन्याल यांचं जे आहे तर ते पुस्तक आहे, तर ते बंगाल प्रांतातले आहेत ते. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस. तर आता भूगोलावरचे प्रश्न आता सुरू झाले. तर इतिहासचे आता आपण प्रश्न पाहिलेले आहेत काही. तर आता महाराष्ट्राच्या भूगोल म्हणजे भारताचा आणि महाराष्ट्राच्या भूगोलाशी संबंधित काही प्रश्न आहेत. तर महाराष्ट्राचा एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे? म्हणजे महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आपल्याला विचारलेलं आहे. तर तीन लाख सात हजार सातशे तेरा म्हणजे तीनशे सात पॉईंट सत्तर लाख हेक्टर जे आहे तर ते आपल्या महाराष्ट्राचं भौगोलिक क्षेत्र आहे. लक्षात घ्या, ऑप्शन तीनमध्ये दिलेलं आहे. तर क्षेत्रफळ तुम्हाला भारताचं सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. तर बत्तीस लाखच्या आसपास आहे, बत्तीस लाख एकर, बत्तीस लाख चौरस किलोमीटर आणि महाराष्ट्राचं तीन लाख सात हजार सातशे तेरा. तर हे तीनशे सात पॉईंट सत्तर जे आहे तर ते लाख हेक्टरमध्ये विचारले, म्हणून ते ऑप्शन तीन आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक बेचाळीस. तर कोकण रेल्वेमुळे मुंबई ते कोचीन दरम्यानचे अंतर टिंबटिंब किलोमीटरने कमी झाले. मग मुंबई आणि कोची जे आहे तर ते केरळमध्ये आहे. तर हे जे अंतर आहे तसं ब म्हणजे कोकण रेल्वे जी आहे तर ती त्याची स्थापना जी आहे तर ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला करण्यात आली. लक्षात घ्या, कोकण रेल्वे सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ती जी आहे तर ती महाराष्ट्र, त्याप्रमाणे गोवा, त्यानंतर कर्नाटक व खाली केरळ या राज्यापर्यंत जी आहे तर ती कोकण रेल्वे आहे. तर त्यातलं मुंबई आणि कोची दरम्यानचं अंतर जे आहे तर ते एकूण पाचशे तेरा किलोमीटरचा फरक पडण्यात आलेला होता. म्हणजे पाचशे तेरा किलोमीटरने ते अंतर कमी झालं. कशामुळे? कोकण रेल्वेमुळे. म्हणजे ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं एक जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस. खालीलपैकी कोणती नदी गोदावरी खोऱ्याचा भाग नाही? तर लक्षात घ्या, महत्त्वाची आपली जी खोरे आहेत महाराष्ट्रातील म मोठ्या नद्या आहेत तर त्यांच्या खोऱ्याशी संबंधित तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत. तर महत्त्वाची खोरी जसे की कृष्णा खोरे आहे, त्याप्रमाणे तापी पूर्णा खोरे आहे. तर अशी महत्त्वाची जी खोरे आहेत महाराष्ट्रातली, भीमा नदी खोरे आहे, तर ह्या संबंधित नद्या आणि ते खोरे किती आहे किंवा कोणकोणत्या जिल्ह्यातून या नद्या जातात, खोरे कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत हे तुम्ही पाठच करून ठेवा. तर ही गोदावरी नदी खोऱ्याचा भाग नाही असं विचारले तर त्या अगोदर तुम्ही इथे पाहू शकता. तर गोदावरी नद्याचा खोराचा भाग कोणकोणत्या नद्या आहेत? तर तेरणा नदी त्याचा भाग आहे, प्रवरा नदी गोदावरीची उपनदी आहे, मांजरा नदी देखील ह्या गोदावरी खोऱ्याचा भाग आहे. पण भातसा नदी जी आहे तर ती कोकणातील नदी आहे, ती गोद पश्चिम वाहिनी नदी आहे, ती जी आहे तर ती गोदावरी खोऱ्याचा भाग नाही, तर ती ठाणे या जिल्ह्याच्या जवळ आहे भातसा नदी, तर ती या खोऱ्याचा भाग नाही, लक्षात घ्या. बाकीच्या तेरणा, प्रवरा, मांजरा या गोदावरी खोऱ्याचा भाग आहेत, भातसा जे आहे तर ते भाग नाही, म्हणून ऑप्शन चार आपलं योग्य आन्सर असेल. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस. टिंबटिंब गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे. तर आता मह राज्य आणि महत्त्वाचे असे बंदर यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर लक्षात घ्या, कांडला हे जे बंदर आहे तर ते गुजरातमधील महत्त्वाचं असं बंदर आहे. कोणतं? कांडला, गुजरात. जसे की आपलं महाराष्ट्रातलं न्हावाशेवा आहे, तर जे एन पी टी आहे, हे महाराष्ट्रातले आहेत. कोची हे केरळमध्ये आहे. मांडवी जी आहे तर ती गोवा, हे मांडवी नदी गोवा, गोव्याच्या ठिकाणचं हे बंदर आहे. तर कांडला जे आहे तर ते गुजरात राज्यातील प्रमुख बंदर मानले जाते. ऑप्शन एक जे आहे तर ते आपले योग्य आन्सर असेल. तर फॅक्च्युअल क्वेश्चन होता हा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. तर लक्षात घ्या, काय दिलं आपल्याला इथे, जागतिक वारसा शिल्पस्थानात टिंबटिंब या लेणीची नोंद केलेली आहे. तर ऑप्शन आहेत अजिंठा, कार्ले, पितळखोरा आणि बेडसा. तर लक्षात घ्या, जागतिक वारसा शिल्पस्थळात जर पाहिलं तर महत्त्वाच्या अशा आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या की छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या लेण्या आहेत, ज्या की अजंठा व वेरूळ, तर यांचा सुरुवातीला जे आहे तर ते जागतिक वारसा स्थळामध्ये जे आहे तर ते या लेणीची नोंद केलेली आहे. कोणती? अजंठा लेणी, जी की आपल्या महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. तेच आपले योग्य आन्सर असेल, अजंठा लेणी. पुढील प्रश्न, तसेच इतर ज्या लेण्या तुम्हाला दिलेल्या आहेत तर कार्ले लेणी ही पुणे जिल्ह्यात येते. त्याप्रमाणे पितळखोरा लेणी जी आहे तर ती देखील छत्रपती संभाजीनगरमध्येच आहे. पण बाकीच्या ज्या लेण्या आहेत, बेडसा लेणी ही कुठे आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक सेहेचाळीस. खालीलपैकी कोणत्या राज्याला तलाव सिंचन जास्त आहे? मी कोणत्या राज्यात तलावाद्वारे सिंचन जे आहे तर ते जास्त प्रमाणात केले जाते? पर्याय आहेत आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, मध्य प्रदेश की गुजरात. तर लक्षात घ्या, सर्वात जास्त जे आहे तर ते तलाव सिंचन जे आहे तर ते आंध्र प्रदेश या राज्यामध्ये केले जाते. कुठे? आंध्र प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त जे आहे तर ते तलावाद्वारे सिंचन केलं जातं. लक्षात घ्या, कोणतं राज्य आहे तर ते आंध्र प्रदेश. ऑप्शन एक जे आहे तर ते आपले योग्य आन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. गोमित, पारधी, भिल्ल या अनुसूचित जमाती खालीपैकी प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? तर महाराष्ट्रातील असा कोणता जिल्हा आहे ज्या ठिकाणी ह्या तिन्ही जमाती आहेत, ज्या की गोमित, पारधी आणि भिल्ल या तिन्ही जमातीच्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर लक्षात घ्या, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर ह्या ज्या आहेत तर त्या धुळे या जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा ज्या आहेत तर त्या जमाती आहेत, अनुसूचित जमाती गोमित, पारधी आणि भिल्ल धुळे या जिल्ह्यात आढळतात. तसेच नंदुरबार देखील ऑप्शन इथे जर असं तर ते देखील आलं असतं. तर धुळे, नंदुरबार, जळगाव म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर खानदेशात जे आहे तर त्या या जमाती आढळतात, गोमित, पारधी, भिल्ल.
तर कातकरी जे आहे तर ते रायगडमध्ये आढळते. चंद्रपूरमध्ये तुम्हाला माहिती आहे गोंड जमातीचे लोक राहतात. कातकरी तर ते रायगड. तर लक्षात घ्या, कातकरी, वारली, रायगड या प्रकारे तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर मध्य महाराष्ट्रामध्ये जे पण काही काही आहेत तर ते देखील तुम्ही करून जा. तर ते ह्या तीन विचारित म्हणून धुळे आपलं योग्य ॲन्सर असेल. तर अमरावतीमध्ये कोरकू आढळते जमात. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. तर आता हा प्रश्न जो आहे तर तो जनगणनेवरती आधारित आहे. तर आपल्या दोन हजार अकराची जी गण जनगणना आहे तर ती तुम्ही भारताची आणि महाराष्ट्राची व्यवस्थितच करून जा, कारण ह्यावरती एक ते दोन हमखास तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर काही प्रश्न तुम्हाला अर्थशास्त्र इकॉनॉमीशी संबंधित विचारले जाऊ शकतात, तर काही प्रश्न भूगोलाशी. म्हणजे हा अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक आहे जो की दोन्ही विषयामध्ये येतो. तर लक्षात घ्या, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीची लोकसंख्या महाराष्ट्रात टिंबटिंब जिल्ह्यात सर्वाधिक आढळते. तर त्यावेळेस जातीनिहाय जनगणना झाली होती, त्यापैकी अनुसूचित जाती जी आहे तर त्या त्या जातीची लोकसंख्या, तर आता ऑप्शन दिले तर आपल्याला नाशिक, औरंगाबाद, या आता छत्रपती संभाजीनगर नाव आहे, तर पुणे आणि सोलापूर. तर या चार जिल्ह्यापैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आढळली होती त्या त्यानुसार तर लक्षात घ्या, पुणे या जिल्ह्यात जे आहे तर ते अनुसूचित जाती जी आहे तर ती सर्वात जास्त आढळली होती. आणि अनुसूचित जमाती म्हटलं असतं तर ते कोणतं, तर नाशिक जिल्ह्यात. अनुसूचित जमातींची जी आहे तर ती नाशिक जिल्ह्यात म्हणजे एस टी, एस टी म्हणतो कास्ट आपण, तर एस टी जे आहे तर ते नाशिकमध्ये, आणि अनुसूचित जाती म्हणजे एस सी ही जी आहे तर ती ही ज्या जातीची लोकसंख्या पुणे जिल्ह्यात जास्त आहे. म्हणजे एस टी म्हटलं म्हणजे अनुसूचित जाती म्हटलं की पुणे आणि जमाती म्हटलं की नाशिक, हे लक्षात ठेवा. याचा आन्सर जे आहे तर ते पुणे असणार आहे, ऑप्शन तीन योग्य आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारताची पहिली पंचवार्षिक योजना. तर लक्षात घ्या, तर महत्त्वाच्या अशा पंचवार्षिक योजना झालेल्या आहेत. तर बारा जवळपास पंचवार्षिक योजना होऊन गेलेल्या आहेत. तर पहिली जी होती तर ती एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन या दरम्यान जी पहिली योजना राबवण्यात आली होती. दुसरी एकोणीसशे छप्पन ते एकसष्ट, तिसरी ही जी आहे तर ती एकसष्ट ते सहासष्ट तिसरी आहे. तर लक्षात घ्या, पहिली विचारले म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पन्नास, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता आहे? तर हा तर आता आत्ताच्या जर तुमच्या अभ्यासाच्या दृष्टीने म्हणलं तर हा एकदम किरकोळ प्रश्न तुम्हाला वाटेल, तर त्यावेळेस हा त्यावेळच्या अभ्यासाच्या दृष्टीने मुलांना अवघड होता. तर महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता आहे तर तो सह्याद्री पर्वत आहे, लक्षात घ्या. मग जलविभाजक म्हणजे काय, तर त्याच्यामुळे जे आहे तर ते पूर्व नद्या आणि पश्चिम वाहिनी नद्या हे जे आहे तर त्या विभागल्या गेलेल्या आहेत. कशामुळे, तर त्या सह्याद्री पर्वतामुळे. म्हणून ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. निलगिरी पर्वत जो आहे तर तो दक्षिणेला, म्हणजे जिथे पश्चिम घाट आणि पूर्व घाट एकत्रीकरण होतं तर ते निलगिरी पर्वतात होतं. सातपुडा पर्वत महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला आहे. तर या सातपुडा पर्वतरांगामुळे नर्मदा व तापी नदीची खोरी वेगळी झालेली आहे. तर अरवली पर्वत जो आहे तर तो राजस्थानच्या म्हणजे गुजरात राजस्थान या ठिकाणी म्हणजे राजस्थानच्या पूर्वेला जो आहे तर तो अरवली पर्वत आहे. तर लक्षात घ्या, महाराष्ट्राशी संबंधित आहे तर तो सह्याद्री पर्वत आहे, जो प्रमुख जलविभाजक महाराष्ट्रातील नद्यांचा मानला जातो. तर मित्रांनो, आपला जो M P S C group बीचा कंबाईनचा दोन हजार अठरा साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या पेपरचा आज आपण इथे भाग दोन पाहिला, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.